सोन्याचा चमचा घेऊन येणाऱ्याला 150 रुपयाची किंमत काय कळणार, असं विधान devendra fadnavis यांनी केले आहे. तर दुसरीकडे गद्दारांना 50 खोके व लाडकी बहिणींना फक्त 1500 रुपये असं विधान uddhav thackeray यांनी केले आहे. तर बघूया या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
बहीण, गद्दारांना 50 खोके आणि लाडक्या बहिणीला फक्त 1500. मग काय करायचं? काय गद्दारी करायची आम्ही? मग गद्दारांना तुम्ही भरभरून देताय आणि आणखीन देण्यासाठी पुन्हा मतांसाठी लाच देऊन आम्हाला मतं द्या, मग पुन्हा आम्ही तुमच्या डोक्यावर बसतो आणि बसलो की तुम्हाला आम्ही बेघर करतो.
आता हे लोक आम्हाला विचारतात 1500 रुपयात काय होणार? सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जे पैदा झाले त्यांना 1500 रुपयाची किंमत समजू शकत नाही. अरे तुम्ही तर कालपर्यंत काहीच दिलं नाही आणि आता आम्ही देतो तर त्याला नावं ठेवायला हे लोक निघाले. याला उत्तर आमच्या लाडक्या बहिणीच देतील.
व 1500 रुपये या योजनेला नाव ठेवणाऱ्याला उत्तर ह्या लाडकी बहिणाच देतील, असं विधान devendra fadnavis यांनी केले आहे. तर मित्रांनो, या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.